कधीचा भावनेतला सरलेला, आता थोडे हृदयालाही कातळ कर.
वा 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 वा.
आणि हा शेर बघा की सगळ्या महिला वर्गांसाठी आहे.
इर्शाद मॅडम.
भीती वाटते वखवखलेल्या नजरांची, भीती वाटते वखवखलेल्या नजरांची, देवा आता स्त्री देहाची बाभळ कर.
वा वा, सुंदर शेर आहे. वा वा वा. बाभळकर. वा वा वा, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या.
देवा आता स्त्री देहाची बाभळ कर.
वा वा, मुकर्रर मॅडम, मुकर्रर मुकर्रर. वा वा
भीती वाटते वखवखलेल्या नजरांची, देवा आता स्त्री देहाची बाभळ कर.
वा. बाभळकर. वा वा.
गझल घेते की
इर्शाद.
प्रेमात स्वार्थ नाही कुठलीच हाव नाही, प्रेमात स्वार्थ नाही कुठलीच हाव नाही, ही भावना खरी बघ बाजार भाव नाही.
वा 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 वा.
आणि पुढचा शेर की हुंकार हासने अन संघर्ष सोबतीला, हुंकार हासने अन संघर्ष सोबतीला, जगण्यात आमचाही कसला अभाव नाही, जगण्यात आमच्याही कसला अभाव नाही.
वा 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 वा.
कळ काळ जात आहे शब्दात ती प्रकटते, कळ काळ जात आहे शब्दात ती प्रकटते, काळीज ओतते मी कुठला प्रभाव नाही, काळीज ओतते मी कुठला प्रभाव नाही.
वा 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 वा.
आता खुशाल यावे कित्येक संकटांनी, आता खुशाल यावे कित्येक संकटांनी, धैर्यासमोर माझ्या त्यांचा निभाव नाही, धैर्यासमोर माझ्या त्यांचा निभाव नाही.
त्यांचा निभाव नाही. वा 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 वा. निभाव नाही. वा.
आता बरीच शिक्षक मंडळी असतील त्यांना जास्त कळेल हा शेर. आयुष्य कर्मणी हे, आयुष्य कर्मणी हे प्राधान्य कर्म आहे, आयुष्य कर्मणी हे प्राधान्य कर्म आहे, कर्त्यास लाभले का कोठेच नाव नाही, कर्त्यास लाभले का कोठेच नाव नाही.
वा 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 वा. सुंदर शेर आहे, सुंदर शेर आहे. वा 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 वा
आणि पुढचं शेर बघा की ब्रँडेड दुर्गुणांनी मार्केट फुल्ल झाले, ब्रँडेड दुर्गुणांनी मार्केट फुल्ल झाले, भावास सद्गुणांच्या हल्ली उठाव नाही, भावास सद्गुणांच्या हल्ली उठाव नाही.
वा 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 वा. फुल्ल झाले, हे उठाव नाही. क्या बात आहे. मुकर्रर शेर मॅडम, मुकर्रर मुकर्रर. वा
ब्रँडेड दुर्गुणांनी मार्केट फुल्ल झाले, ब्रँडेड दुर्गुणांनी मार्केट फुल्ल झाले, भावास सद्गुणांच्या हल्ली उठाव नाही.
वा वा वा. उठाव नाही.
आणि शेवटचं शेर की सारी विराम चिन्हे, सगळेजण शाळा शिकलोय आपण, विराम चिन्हाशिवाय काही होत नाही.
हम्म
सारी विराम चिन्हे आता अबोल झाली, सारी विराम चिन्हे आता अबोल झाली, मौनात बोलण्याचा त्यांचा स्वभाव नाही, मौनात बोलण्याचा त्यांचा स्वभाव नाही.
हम्म. वा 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 वा.
ही भावना खरी बघ बाजार भाव नाही, ही भावना खरी बघ बाजार भाव नाही.
खूप सुंदर शेर, खूप सुंदर गझल.
धन्यवाद.
जोरदार टाळ्यांनी मॅडमचं स्वागत करूया. खूप सुंदर गझल. महिलांचं विश्व त्या खूप चांगल्या पद्धतीने आपल्या गझलांमधून, आपल्या लेखनातून मांडत असतात रोहिणी पांडे मॅडम. यानंतर.